नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच आलेली एक छोटीशी आणि एकदम महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने चक्रीवादळ निर्माण होत आहे आणि महाराष्ट्राकडे ते चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता स्क्रीनवर बावीस आणि तेवीस मेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र होत निर्माण होत आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर चोवीस आणि पंचवीस मेच्या दरम्यान चक्रीवादळामध्ये होत आहे. पंचवीस आणि सव्वीस मेच्या दरम्यान हे चक्रीवादळ वेस्ट बंगाल आणि ओडिसा किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. त्यानंतर हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने सरकावत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण सविस्तर आढावा घेणार आहोत कोणत्या भागामध्ये या चक्रीवादळाचा परिणाम आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर स तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे. जबरदस्त चक्रीवादळ विदर्भाच्या दिशेने सरकावत आहे, मग त्या ठिकाणी कोणत्या भागामध्ये जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. जबरदस्त चक्रीवादळामुळे या ठिकाणी जबरदस्त वादळी वारे देखील बघायला मिळू शकतात. तसेच या ठिकाणी बुटीबोरी, बोरी कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, जळखेडा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर भंडारा, वार्थी, चिखली, मौदा तसेच धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, मंगरुळी, रामटेक हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो येणाऱ्या पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी. तसेच या ठिकाणी निपाणी, दिंडोरी, गोबरवार्ती, तुमसर हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गोंदियाकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तर गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, चांगझरी तसेच राजेगाव, वारसोनी, बालाघाट हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जबरदस्त पावसाचा जोर वाढतो येणाऱ्या पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी. तसेच या ठिकाणी साकोली, देवरीकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता दुर्ग, राजनंदगाव, डोंगरगड, देवरी या सर्व परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. चक्रीवादळाचा जबरदस्त परिणाम या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वादळी वाऱ्याचा वेग जास्त राहील. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. वादळी वाऱ्याचा वेग जास्त राहील. चक्रीवादळामुळे या ठिकाणी पावसाचा धुमाकूळ देखील बघायला मिळू शकतोय. गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. सिंदेवाही, गडचिरोली, मूल, चामोर्शी या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि चंद्रपूरकडे बघितलं असता राजुरा तसंच या ठिकाणी बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे.
मोहर्ली, कुटवाडा, चारगाव बिकीज, चिमूर हा जो सर्व परिसर आहे, वरोरा, भद्रावती या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी वणी कायरकडे बघितलं असता या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी पांढरकावडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, गोमत्री, धर धनोरा, पतनबोरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी रुई, जवई, आर्णी, दिहानी, साक्री, दिग्रस या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील विजांचा गडगडाट आणि वादळी वारे या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकत आहे. दरवा, लखेड, नेर, यवतमाळ तसंच कलाम, जोधमा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बाबुळगाव, फलेगावकडे देखील जोर वाढत आहे आणि वर्धा जिल्ह्याकडे मात्र यवतमाळपेक्षाही पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चक्रीवादळाचा जबरदस्त परिणाम या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. कोल्हापूर आणि दिवळी या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा तसंच आसपासचा जो काही परिसर आहे वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारबडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. जाम, हिंगणघाट तसेच यनोरा, वाडनेर, वाडकीपुणे हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावतीमध्ये अमरावती, बादनेरा, चांदूर तसेच या ठिकाणी धामणगाव, धामणगाव रेल्वे, फुलगाव या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्याचा वेग जास्त राहील. चक्रीवादळामुळे वादळी वारे जास्त बघायला मिळू शकत आहे आणि अमरावतीच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी नांदगाव, मोजरी, असेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, मोर्शी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. चिखलदरा तसेच हा जो काही परिसर लगतचा परिसर आहे चिखलदरा, चिखलदरा, हिरसाल, धारणी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर जास्त आहे, बाकी भागाकडे विजांचा कडकडाट, वादळी वारे जास्त बघायला मिळेल आणि भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर कमी आहे पावसाचा अकोलामध्ये, मात्र वादळी वारे विजांचा कडकडाट जास्त राहील. आळंदा, बोरगा बोरगाव मंजू तसेच मूर्तिजापूर, दर्यापूर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी. अकोट, तेल्हारा तसेच जळगाव जामोद सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नेपानगर तसेच धारणी या लगतच्या काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो वाशिम जिल्ह्याकडे बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे काही भागांमध्ये. तर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मंगळूरपेर, कारंजा, खेरडा बाकी भागाकडे विजांचा गडगडाट राहील, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त आहे. आणि मित्रांनो बुलढाणाकडे बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मोताळा, मलकापूर, खामगाव तसंच जळगाव जामोद, तेल्हारा, अकोट हा जो काही लगतचा काही परिसर आहे, अकोला जिल्ह्याचा काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो जळगाव जिल्ह्याकडे बघितलं असता बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलकी हलक्या सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय जळगावमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि मित्रांनो धुळे जिल्ह्याकडे बघितलं असता या ठिकाणी देखील पावसाची शक्यता फार काही नाही. या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी. तर नंदुरबारकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. अंशतः ढगाळ वातावरण, वादळी वारे जास्त बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर हा जो काही परिसर आहे जव्हार, मोखाडा, खोडाळा, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, तसंच वशाला, खोर्डी, सेनवा, शहापूर, खर्डी, पिलीव, वाडा, परळी, सेनवा या स सर्व काही परिसरामध्ये सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस देखील तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. बाकी भागाकडे बघितला असता सिन्नरकडे पावसाची शक्यता फार काही नाही पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला. मात्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. जास्त भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळू शकते अहिल्यादेवीनगरकडे. तर वांबो राहुरी, वांबोरी, धनगरवाडी, शिरळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपातच बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पुणे, पुनावले, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि सातारामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. लोणंद, फलटण, बारामतीच्या देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मेदा, वसोटपोट, सौराट तसेच अरळ, श्रीशिंगे, आवडे, कोयना, पाटणा हा जो काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो सोलापूरकडे बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर सोलापूरमध्ये मध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. ज पंढरपूर, सांगोले, इचलगाव तसंच माहोळ, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस मे रोजी. सांगलीकडे बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, तासगाव, पलूस, रामपूर, विटा, मायणी तसंच आसपासचा जो काही परिसर आहे शिरळ, इचलकरंजी, सदगाव, शिरागुप्पी, कुळाची, अथणी, मकसुली सर्व या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. आणि कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूरमध्ये देखील पावसाचा जोर आहे. तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल तसेच हा जैनवाडी, सदलगा, चिकोडी, निपाणी, कापसी, गारगोटी, बिद्री, राधानगरी आणि गगनबावडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी वादळी वारी विजांचा गडगडाट जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी वादळी वारे देखील बघायला मिळू शकते. मुख्यत्वे करून बघितलं असता वादळी वाऱ्याचा वेग विदर्भामध्ये जास्त आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये तसंच अकोला, वाशिम, हिंगोली या ठिकाणी देखील वादळी वारी विजांचा गडगडाट जबरदस्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस मे रोजी पावसाचा जोर कमी आहे. पावसाची शक्यता काय फार काही नाही. ऊन सावलीचा खेळ राहील. जालना जिल्ह्याकडे वादळी वारी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर कमी आहे.
तसेच बीडकडे बघितलं असता बीडकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. धाराशिवमध्ये बघितलं असता धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये धारूर, केज, येळंब, चौसाळा हा जो सर्व काही परिसर आहे, कळंब, मासा, तारखेडबूम, धाराशिव, खामगाव, बेलियम, तुळजापूर सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता भाग बदलत आहे, जोर कमी आहे. परभणीमध्ये मात्र पाऊस बघायला मिळू शकतोय. परभणीच्या या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. झरी, बोरी, जंतूर, सैलू, पाथरी या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदेड वगाळाच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वगाळा, भोकर तसेच हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किन्नोटी, चोदा सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सत्तावीस पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो हिंगोलीकडे पावसाची शक्यता आहे. वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि हिंगोलीमध्ये पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता जैतपूर, सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो निर्माण होणाऱ्या चक्रीवादळाचा परिणाम जास्त आपल्याला विदर्भामध्ये बघायला मिळू शकतोय. विदर्भामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. हे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण होत आहे. याची दिशा महाराष्ट्राकडे आत्ता सध्या स्थितीला दाखवत आहे, परंतु याची स्थिती दिशा बदलली तर हे चक्रीवादळ ब बांगलादेशकडे देखील सरकावू शकते. तर मित्रांनो आणखी काही नवीन अपडेट्स आली तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल चक्रीवादळाबद्दल. हे चक्रीवादळ कोणत्या दिशेने सरकावत आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.